नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं बिगुल जे आहे ते वाजलेलं आहे. महाराष्ट्र राज्यातील मुरबाड मतदारसंघ तितकाच महत्वाचा मानला जातोय आणि येत्या 20 नोव्हेंबरला मुरबाड मतदारसंघामध्ये मतदान देखील होणार आहे. मुरबाड मतदारसंघामध्ये एक बलाढ्य असं उमेदवार जे आहेत ते महायुतीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. किसन कथोरे यांच्या नावाने जे आहे ते उमेदवार आहेत. सध्या आपण दुधनोली या गावात आले आहोत. आज आपल्यासोबत विठ्ठल हरी डामसे जोडले गेले आहेत. सर, स्वागत आहे तुमचं ठळक वार्तामध्ये.
धन्यवाद.
दुधनोली गावात एकंदरीत मुरबाड विधान मतदारसंघामध्ये हे दुधनोली गाव जे मोडत आहे, दुधनोली गावाचा खरोखर विकास झालाय का?
दोतनुरच्या गावाच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर 2009 पासून मी त्यांच्यासोबत आहे आणि खरोखरच त्यांच्या कृपेने मी आज जिल्हा परिषद सदस्य 2012ला झालो आणि त्यांच्या पुण्याईने माझ्या गावामध्ये चांगल्या प्रकारे विकास त्यांच्या माध्यमातून आणि मी जिल्हा परिषद सदस्य असताना त्यांच्या रूपाने माझ्या गावामध्ये मी चांगल्या पद्धतीने विकास केलेला आहे आणि गेले 3 टर्म या मुरबाड तालुक्यामध्ये त्यांची हिस्ट्रिक आहे आणि याही पुढे त्यांचं आत्ता जी होऊ घातलेली आहे 2024ची निवडणूक विधानसभा, त्यामध्ये माननीय किसनजी कथोरे साहेब हे चांगल्या आणि चांगल्या मताने फरकाने निवडून येतील, ही याच्यामध्ये शंकाच नाही.
काका, आपण शिक्षणाकडे वळूयात. एकंदरीत पाहता की मुरबाड मतदारसंघातील मोठा वर्ग जो विद्यार्थी वर्ग जर आपण प्रामुख्याने जर पाहिलं तर मुरबाड मतदारसंघाच्या बाहेर शिकायला जातोय. आपण इतक्या वर्षात अजूनही MBBS college असो वा इंजिनिअरिंग कॉलेज असो, असे मोठमोठे कॉलेज आपण अजूनही मुरबाड मतदारसंघात निर्माण करू शकलो नाही, याचं मुख्य कारण काय?
मला परिस्थिती अशी आहे, जागेअभावी काही गोष्टी थांबल्या होत्या, परंतु आता साहेबांनी तो पवित्रा हातामध्ये घेतलेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी जागेचा सोर्स त्यांच्या माध्यमातून ते तयार करायला लागलेले आहेत आणि मला वाटतंय मशाला तुमच्या गोवेलीला आणि जसे सुद्धा ठिकाणी या ठिकाणी ते प्रयत्नशील आहेत आणि या ठिकाणी त्यांचं सिंहाचा वाटा आहे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलंय आणि ते यापुढे 100% करणार.
आपण आरोग्याच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर मुरबाड मतदारसंघामध्ये आपल्याला सुसज्ज असं हॉस्पिटल अजूनही आपल्याला पाहायला मिळत नाही. काय शोकांतिका म्हणावी लागेल का याची?
परिस्थिती अशी आहे, मुरबाडमध्ये जे पूर्वी होते त्याच्याही पेक्षा आता काय कितीतरी पटीने चांगले सुसज्ज असे कॅरा क्रम झालेला आहेत आणि मला वाटतंय प्रत्येक हॉस्पिटलमध्ये सगळ्या सुविधा आहेत असं माझं निदर्शन झालेलं आहे. त्यामुळं याही पुढे त्या साहेब चांगल्या पद्धतीने करणार आहेत. या मुरबाड तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या सुविधा नव्हत्या, नव्हतं तुमचं पोलीस स्टेशन नव्हतं, तुमचं तहसीलदार नव्हतं, तुमचं पंचायत समिती नव्हती आणि हे मुरबाड तालुक्यामध्ये जे काय रस्ते झालेत केवळ आणि केवळ हे साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत.
मुरबाड प्रामुख्याने जर पाहिलं तर मुरबाड मतदारसंघामध्ये विजेचा लपंडाव जो आहे तो आपल्याला बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतोय. दर एक दिवसाआड लाईट जाणं हा काय प्रकार नवीन नाहीये. तर काय सांगाल तुम्ही एकंदरीत मुरबाड मतदारसंघातील विजेच्या लपंडावाबद्दल?
माझ्या माहितीप्रमाणे मी ज्या गावामध्ये राहतोय त्या गावामध्ये मला तर असं वाटत नाही का 1.5-2 तास अशी लाईट कधी गेले, असा अजिबातच फरक पडत नाही. अगदी चांगल्या पद्धतीने लाईटचं या मुरबाड तालुक्यामध्ये विजन आहे. आणि उगाच काहीतरी विरोधी पक्षावाला काहीतरी सांगतोय, काहीतरी बोलतोय, लाईट नाही, पाणी नाही, हे नाही, ते नाही. त्यांच्या काळामध्ये जे काय तुमच्या वॉटर सप्लाय वगैरे झाल्या होत्या त्या लयाच गेलेल्या आहेत. आता ते कुठेतरी साहेबांनी त्यांच्या माध्यमातून मार्गी लावण्याचं काम चालू केलेलं आहे.
महायुतीचे उमेदवार आपल्या प्रत्येक भाषणामध्ये टाटा वीज प्रकल्पाचा प्रामुख्याने उल्लेख करत असतात की मुरबाड मतदारसंघामध्ये जी आहे ती टाटा वीज आपण लवकरात लवकर आणणार आहोत. तर किती फायदा होणार आहे मुरबाड मतदारसंघातल्या नागरिकांना?
नक्कीच फायदा होणार आहे. कसं आहे, आता त्या वीजच्या लाईटच्या बाबतीमध्ये त्यांनी प्रकल्प चांगल्या प्रकारे राबवायला घेतलेले आहेत. आणि आज या ठिकाणी गेले जुने मला वाटतं पोल होते, ते पोल काढण्याचं काम आणि नवीन सगळ्या गोष्टी ट्रान्सफॉर्मर करणं. आणि दुसरी गोष्ट अशी का सोलरचं सुद्धा प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरटी साहेबांचं करण्याचा प्रयत्न मानस आहे.
जर आपण काही दिवसापूर्वी आपण जर पाहिलं असेल तर ठळक वार्ताच्या माध्यमातून धसे गावातील काही ग्रामस्थांच्या आपण प्रतिक्रिया घेतल्या होत्या, तेव्हा काही ग्रामस्थांनी अशा प्रतिक्रिया दिल्या होत्या की दुकानातले नारळ संपलेत, मात्र 15 वर्ष इतके नारळ फुटले की दुकानातले नारळ संपलेत, मात्र विकास हा झालाच नाही. या वाक्याकडे तुम्ही कशा प्रकारे पाहता?
हे चुकीचे वल्गना करतात ते लोक. माझ्या गावामध्ये नारळ मी 2-3 वेळा फोडले, तिन्ही रस्ते माझे झालेले आहेत आणि चौथा रस्ता आता हे इलेक्शन झाल्यानंतर चालू होणार आहे. आणि मला वाटतंय माझ्या गावामध्ये जवळजवळ 4,500 ते 5,000 कोटी, 4,500-5,000 कोटीचं कामं माझ्या गावामध्ये आहेत. तर इतर गावामध्ये तुम्ही चाचपणी करा, एका गावामध्ये जर 4.5-5 कोटीचे कामं आहेत तर इतर गावामध्ये किती कामं असतील हे आपण समजून घ्या.
सध्या काही दिवसांतच मतदान होणार आहे, तर एकंदरीत मुरबाड मतदारसंघातील नागरिकांना काय आवाहन कराल मतदान संदर्भात?
नाही, मुरबाड मतदारसंघामध्ये आवाहन करायचं एवढी काही अपेक्षा नाहीये का मतदारांना सगळं कळलेलं आहे वोटिंग कुठं करायचे आणि काय करायचे. गेले 2009 पासून आजपर्यंत जे काय कथोरे साहेबांनी या मुरबाड तालुक्यामध्ये काम केलंय ती एक कथोरे साहेबांची पोच पावती आहे आणि त्या पोच पावतीवर आमदार साहेबांना सरस तुमचे मतदार वोटिंग करणार आहेत.
तर हे होते विठ्ठल हरी डामसे, यांनी परखडपणे आपली भूमिका जी आहे ती मांडलेली आहे. तर एकंदरीत मुरबाड मतदारसंघातील विकास जो आहे ते झालाय असं यांचं म्हणणं आहे. पाहूयात 20 तारखेला कमळ फुलतंय की तुतारी वाजतीये. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट आणि केस सोनवणेसह राहुल साळवे, thalakvarta, दुधनोली.